जय गुरुदेव, जय दक्षिण कालिका, जय बटुक भैरव. मित्रांनो, आजचा विषय आहे मांढरदेवी यात्रेतील निर्बंध योग्य की अयोग्य. मित्रांनो, मांढरदेवी ही महाराष्ट्रातीलच नव्हे तर सबंध भारतातील एक जागृत सिद्धपीठ आहे. तसेच kaliमातेचं स्वरूप असल्याने हे एक तंत्रपीठसुद्धा आहे. मित्रांनो, ही देवी सात्विक, राजसिक, तामसिक तिन्ही प्रकारे पूजली जाते. तसेच सात्विक प्रवृत्तीचा, राजसिक प्रवृत्तीचा आणि तामसिक प्रवृत्तीचा तिन्ही प्रवृत्तीचा माणूस, व्यक्ती, भक्त या देवीची आराधना करत असतात. देवीचं मूळ स्वरूप जर तुम्ही पाहिलं <clears throat> तर हे मूळ स्वरूप राजसिक आहे मित्रांनो. आणि ही देवी वीरभावामध्ये राक्षसाच्या वरती पाय देऊन उभी आहे. देवी वीरभावात राक्षसाच्या पायावरती, राक्षसाच्या देहावरती पाय देऊन उभी आहे. ही एक क्षत्रिय देवता आहे. देवतेचं स्वरूप क्षत्रिय असं आहे. आता विषय असा आहे की आता निर्बंधामधील एक मुद्दा असा आहे की पशुबलीवर बंदी. मित्रांनो, आता ही क्षत्रिय देवता आहे. आता क्षत्रिय देवता असल्यामुळे या देवतेला तर बली दिला जातो, कारण की हा बली द्वापार युगापासून ही देवीने अवतार घेतल्यापासून दिला जातो. तसेच या बाबतीत बली द्यावा की न द्यावा या बाबतीत दुर्गा सप्तशती, कालिका पुराण या ग्रंथामध्ये उल्लेख आहेत. मी अगोदरच एक व्हिडिओ बलिप्रथा योग्य की अयोग्य यावर मी व्हिडिओ बनवला आहे. तुम्ही जर पाहिला नसेल तर माझ्या चॅनेलवर जाऊन पहा. आता ज्यांच्या गुरुपरंपरेमध्ये सात्विक बळी आहेत त्यांना ह्या बंदीचा काहीच प्रॉब्लेम नाही, परंतु ज्यांना गुरुपरंपरेमध्ये पशुबलीचं विधान गुरूंनी दिलेलं आहे त्यांना हा निर्बंध किती जाचक वाटणार आहे, कारण की त्यांना पहिल्यापासून त्यांच्या कुळाचारामध्ये जर बलीचं विधान असेल तर त्यांनी काय करायचं. मित्रांनो, तुळजापूर, वणी, कामाख्या, कालीघाट इत्यादी जी शक्तिपीठ आहेत, इतर ठिकाणी सिद्धपीठ आहेत, त्या ठिकाणी तर बलिप्रथेवर निर्बंध नाहीत. तसेच फक्त हिंदू धर्मातच फक्त बली होतात असं पण काही नाही, इतर धर्मातसुद्धा बली होतात, तिथं कधीच निर्बंध घातले जात नाहीत. मुळात देवीला होमबलिप्रिय म्हणलेलं आहे मित्रांनो, आणि हा एक कुलाचार आहे. म्हणजे असे निर्बंध घालणे कितपत योग्य आहे, का योग्य आहे, हे एक विचार करण्याची बाब आहे. आता <clears throat> हिंसा होते म्हणून निर्बंध घातले असतील तर हिंसा ही कित्येक ठिकाणी होते. मासेमारीमध्ये करतात लोक, तिथं हिंसा होते. गावागावात खाटीखाने आहेत तिथं पण हिंसा होते. कत्तलखाने आहेत तिथं पण हिंसा होते. चिकन सेंटर आहे तिथं पण हिंसा होते. मग त्या ठिकाणी होणारी हिंसा नाही का? मग त्या ठिकाणी का निर्बंध घालत नाहीत? तर आता तो झाला विषय <coughs> की बाबा की पशुबलीवर बंदी. आता विषय दुसरा, वाद्य वाजवण्यावर बंदी. आता मित्रांनो, पंढरपूरमध्ये लोक पखवाज वाजवतात, टाळ वाजवतात, तिथं एवढ्या मोठ्या प्रमाणात हरिनाम घेतलं जातं. तिथं कसं ते चालतं आणि ते चालतं एकदम व्यवस्थित पद्धतीने, काहीच कुणाला प्रॉब्लेम नाही. या ठिकाणी सुद्धा लोक ढोल वाजवतात, झांज वाजवतात, संबळ वाजवतात, कारण की ती देवीची वाद्य आहेत, ती रणवाद्य आहेत. ती देवीला वीरभाव, देवी वीरभावातली आणि तिला ही रणवाद्य प्रिय आहेत. देवते देवतेतला फरक आहे हा. देवीला रणवाद्य प्रिय आहेत, त्याने देवता लवकर जागृत होते, असं साधकांचं, भक्तांचं, भाविकांचं अशी श्रद्धा आहे आणि असा अनुभव आहे की ह्या रणवाद्य वाजवल्याने देवी लवकर जागृत होते. मग असं असताना पारंपरिक वाद्य वाजवायला बंदी ही कितपत योग्य, हा एक विचार करण्याची गोष्ट आहे मित्रांनो. 31 डिसेंबरला लोक एवढ्या मोठ्या प्रमाणात DJ वाजवतात, ध्वनी प्रदूषण करतात, तिथं बंदी नाही आणि या ठिकाणी बंदी, हे कसं काय? आता त्या ठिकाणी बाबा देवीचे ते नाम घेतात, देवीची गाणी गातात आणि देवीचं छबिना काढतात. एक धार्मिक विधी येतो. देवीला लोक राजा राणीसारखं म्हणजे उत्साहात लोकांना तिथं नेणं वाजत गाजत, ही एक लोकांचा एक अत्यंत आवडीचा एक विषय आणि ह्याच्यावरती बंदी ही कुठंतरी विचार करण्यासारखी गोष्ट आहे. मुळात लोकांना आपापल्या पद्धतीने त्यांचे धार्मिक विधी आणि जी काय परंपरा आहे ते जोपासता याव्यात याच्यासाठी, तसेच यामुळे कुठली दुर्घटना होणार नाही अशी काय व्यवस्था करता आली असती तर आणखीन बरं झालं असतं. आता ह्याच्या पाठीमागं नेमक्या काय अडचणीत हे प्रशासनालाच माहिती, कारण की असं केलं तर काय होईल हे प्रशासन सांगू शकतं किंवा त्यांनाच माहिती मित्रांनो. पण मला कुठंतरी वाटतं की डायरेक्टली निर्बंध घालण्यापेक्षा लोकांना आपापल्या पद्धतीने धार्मिक विधी करता येतील अशी काही सोय करता आली असती का? आता मित्रांनो, आता जे नियम घालून दिल्यात, जे निर्बंध घातल्यात ते पाळणं हे आपलं कर्तव्य आहे. आपण एक भारताचे सुजाण नागरिक आहे आणि प्रशासन सांगेल त्या पद्धतीने आपल्याला नियम पाळणं हे आपलं कर्तव्य आहे. परंतु हे आपल्याला कसं वाटतंय, उचित वाटतंय की अनुचित वाटतंय, याच्या बाबतीत तुम्ही आपलं मत अवश्य कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा ही विनंती.